अमरापूरच्या उपोषणकर्त्या ग्रामस्थांना दिलेल्या लेखी आश्वासनावर उपोषणाला स्थगिती. अमरापूर तालुका कडेगाव येथील रहिवाशांना ताकारी कॅनॉल ते श्रीरंग मोरे वस्ती ते एकनाथदादा वस्तीपासून तोंडोली इथं जाणाऱ्या रस्त्यावर लगतच्या शेतकऱ्यांनी अतिक्रमण केल्यामुळे सदर भागातील शेतकऱ्यांची फार मोठी गैरसोय होत असल्याने शेती वस्तीवरील शेतकऱ्यांना येणं जाणं अवघड झालं होतं. सदर रस्त्याचा हद्दी कायम करून रस्ता खुला करून शेतकऱ्यांची होणारी गैरसोय दूर व्हावी या मागणीसाठी व प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी सोमवार दिनांक 19 रोजी सकाळी 11 वाजता तहसील कार्यालयाच्या आवाराबाहेर माजी पंचायत समिती सदस्य व भाजपाचे OBC sale जिल्हाध्यक्ष प्रकाश गडळे व सत्यवान मोरे उपोषणाला बसले होते. सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व भाजपा पलूस कडेगाव विधानसभा प्रमुख संग्रामसिंह देशमुख यांनी उपोषणस्थळी भेट देऊन प्रांताधिकारी रणजित भोसले व तहसीलदार अजित शेलार यांना तात्काळ रस्ता खुला करून देण्यासंदर्भात आदेश दिल्याने प्रांताधिकारी रणजित भोसले व तहसीलदार अजित शेलार यांनी बुधवारी सायंकाळी उपोषणस्थळी भेट दिली. शिवाय लेखी आश्वासन देत उपोषण मागे घेण्याचं आवाहन केले. त्याला प्रतिसाद देत प्रकाश गडळे व सत्यवान मोरे या आंदोलकांनी तुर्तास आंदोलन स्थगित केले. Power Marathi news network, Kadegaon. एकच नजर, चौफेर खबर. Power Marathi news.